नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वाचे स्वागत आहे. माझे नाव रितू आहे आणि माझे वय 35 आहे. माझ्या घरी मी, माझी सासू आणि दीर राहत होते. माझा दीर हा दुसरीकडे राहून जॉब करायचा. माझा नवरा स्वभावाने फार छान होता, पण त्याला दारूचे व्यसन होते. नवरा लग्नानंतर मला सर्व सुख द्यायचा, पण तो दारू पित असल्यामुळे जवळ आला की मला फार राग यायचा. माझी सासू नेहमी मला कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर टोमणे मारत राहायची. कधी मी थोडे पण उशिरा उठले तर मला बोलायची, तर कधी जेवणात तिखट या मीठ कमी जास्त झाले तर फारच बडबड करायची. तेव्हा मी माझ्या नवऱ्याला या गोष्टी सांगत होते. सकाळी नवरा म्हणायचा, जाऊ दे, तिच्या गोष्टीकडे लक्ष देत नको जाऊ, तिचे कामाच आहे बडबड करायचे, पण तिला उत्तर द्यायचे नाही कारण ती आई आहे. मला माहीत झाले की माझा नवरा 20 वर्षाचा होता तेव्हापासून त्याला दारूची सवय लागली होती, पण वेळेनुसार त्याच्यातील ताकद कमी होऊ लागली आणि मला हव्या त्या गोष्टी आता मिळणे फारच कमी होऊ लागले. कारण तो रात्री आला की दारूच्या नशेत असायचा, त्यामुळे मला तो तेवढे काही बरोबर घेऊ शकत नव्हता. तरीसुद्धा मी शांत राहून आयुष्याचे दिवस जगत होते, कारण या गोष्टी मी कुणासमोर मांडू शकत नव्हते. रात्री तर मला अनेक गोष्टींची फार इच्छा होत होती, पण त्या इच्छा मनात ठेवून आयुष्याचे दिवस घालवत होते. आणि हळूहळू आता नवऱ्याची तब्येत खराब होऊ लागली, कारण तो आता पूर्णपणे बारीक झाला होता, तरी सुद्धा तो दारू सोडायला तयार नव्हता. हळूहळू नवऱ्याची तब्येत ढासळू लागली आणि आता त्याच्या कामे फार कमी होऊ लागली, म्हणून तो घरीच जास्त राहू लागला. नवरा कामाला जात नसल्याने पैसेची टंचाई भासू लागली. पण एकदा मी माझ्या दिराला कॉल केला आणि सर्व गोष्टी सांगितल्या, तर तो म्हणाला, मी तुम्हाला महिन्याचे पैसे पाठवत जाईल वहिनी, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, फक्त स्वतःकडे आणि दादाकडे लक्ष द्या. माझ्या नवऱ्याचे आणि दिराचे जास्त पटत नव्हते, पण मला नवराकडे बघून फारच वाईट वाटत होते. एकदा त्याला मी फार रागावले, त्याला बोलले, तुम्हाला कळत नाही का, दारू पिऊन पूर्ण हालत खराब करून ठेवली आहे, थोडा तरी बायकोचा विचार करायचा. आता नवरा दारू फार कमी पिऊन असल्यामुळे चुपचाप गोष्टी ऐकत होता. पण काही दिवसानंतर फारच त्याची तब्येत खराब झाली आणि जे नाही व्हायचे तेच झाले. जवळपास 6 महिने बेडवर राहून नवऱ्याचे निधन झाले. आता माझ्यावर फारच मोठे संकट आले होते, कारण माझी परिस्थिती फारच वाईट झाली होती. मी नुसते त्याच टेन्शनमध्ये असायचे. असे वाटत होते की आईकडे निघून जायचे, पण तिथे पण जाऊन काय करणार होते, कारण आधीच भाऊ आणि त्याची बायको राहायची आणि मी गेले तर अजून त्यांना त्रास, कारण माझी वहिनी बरोबर नव्हती. तरी सुद्धा आई बाबा म्हणाले, तू काही दिवसासाठी तरी येऊन जा, पण माझी इच्छा होत नव्हती जायची. नवऱ्याच्या निधनानंतर माझा दीर काही दिवसासाठी घरी येऊन गेला होता.
त्याला माझ्या सासूने परत बोलवले, कारण तिची तब्येत मुलगा गेल्यापासून बरोबर राहत नव्हती. काही दिवस नंतर माझा दीर सर्व काही सोडून इकडे आला. तो आला तर मी जास्त करून शांतच होते. दिवसभर आपले कामे करायचे आणि आपल्या खोलीत राहायचे. एकदा तो मला म्हणाला, वहिनी झाले ते झाले, मला माहीत आहे तुला नवरा जायचे दुःख आहे, पण केव्हापर्यंत त्रास घेशील? आता त्याचा त्रास घेऊन काही उपयोग नाही. तुझे पुढचे पण आयुष्य आहे, त्याचा विचार कर. मला पण त्याचे बोलणे बरोबर वाटले. दिराला जॉबचा एक्सपिरियन्स असल्यामुळे काही दिवस जॉब शोधल्यानंतर चांगला जॉब मिळाला. नवरा गेल्यानंतर अनेक दिवस होऊन सुद्धा मी शांतच राहायचे आणि माझा शांतपणा माझ्या दिराला समजला होता. अगोदर घरी लागणाऱ्या वस्तू सासू आणायची, पण आता तिची तब्येत खराब असल्यामुळे तिने दिराला सांगितले. दीर मला म्हणाला, वहिनी चला मार्केटमधून खरेदी करून येऊ. त्या दिवशी दिराने मला मार्केटमध्ये घेऊन जाताना थोडा दूरच्या रस्त्याला घेऊन गेला. मला समजले नाही तो या रस्त्याने का घेऊन जात आहे. त्यानंतर आम्ही वस्तू खरेदी केल्या आणि तो मला एक हॉटेलमध्ये घेऊन गेला. मी त्याला नाही म्हणत होते तरीसुद्धा त्याने मला खाऊ घातले आणि जाताना नेहमीच्या रस्त्याने घरी येऊन लागलो. तेव्हा मला समजले की तो हे सर्व माझ्यासाठी करत आहे, कारण मला थोडे बरे वाटावे म्हणून. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि दीर माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलत होता. तसेच मला समजून आले की तो माझी काळजी पण करतो, माझ्या कामात मदत पण करायचा. खरं तर या गोष्टी सासूने माझ्यासोबत करायला हव्या होत्या. मला पण थोडे बरे वाटत होते, कारण या घरी कोणीतरी असे आहे की जो मला समजतो आणि माझी काळजी पण करतो. आता नवऱ्याला जाऊन काही महिने झाले होते, पण जेव्हापासून दीर आला तेव्हापासून मला पण थोडं बरं वाटत होते. आता तो माझ्यासोबत विनोद पण करायचा आणि मला हसवण्याचा प्रयत्न करत राहायचा. कधी काही खायला पण घेऊन यायचा. पण एकदा माझ्या सासू दीराला म्हणाली, तू पण लग्न करून घे. दीर सासूला म्हणाला, आता काही दिवस मी लग्न करणार नाही. पण मला प्रश्न यायचा की दीराचे लग्न झाल्यावर माझे काय होणार? मी पण दुसरे लग्न करायला हवे का, की इथेच राहायचे या अजून कुठे जायचे? असे अनेक प्रश्न माझ्या डोक्यात येऊ लागले. काही दिवस याच विचारात गेले आणि नवऱ्याला जाऊन वर्ष झाले होते. एकदा माझ्या दीराला म्हणाले, मी कुठे जॉब करू का? दिवसभर घरी राहून मला फारच बोर होत आहे आणि जर कुठे काम केले तर मला बरे वाटेल. तो म्हणाला, वहिनी तुला वाटेल ते कर. पण माझी सासूला या गोष्टी कळल्या तर ती बडबड करत होती. त्यामुळे सध्या मी तो विषय बंद केला. नंतर माझा दीर म्हणाला, तू आईच्या गोष्टीकडे जास्त लक्ष नको देत जाऊ.
तुला तर माहीत आहे ना, तिची सवय आहे बडबड करायची. हळूहळू धीराचे आणि माझे फार पटू लागले. आमच्यामध्ये अनेक गोष्टी होऊ लागल्या. धीरासोबत मी अनेक ठिकाणी जाऊ लागले. एकदा माझी तब्येत फारच खराब झाली होती. मला उठता पण बरोबर येत नव्हते. तेव्हा धीराने मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि तो माझी काळजी करू लागला. मला उठून बसवायचा, तसेच मला औषध द्यायचा आणि वेळोवेळी येऊन माझ्या डोक्याला हात लावून बघायचा, माझा ताप वाढला तर नाही म्हणून. मला या सर्व गोष्टींमुळे फार छान वाटायचे, कारण जेव्हा नवरा आयुष्यात होता तेव्हा त्याने सुद्धा माझी एवढी काळजी केली नव्हती. पण आज धीर असून सुद्धा तो माझी काळजी करत होता. कधी कधी आमचा स्पर्श व्हायचा, त्यामुळे मला थोडे वेगळे वाटत होते, कारण फार दिवस झाले मला काहीच मिळाले नव्हते. आणि कालांतराने धीर पण माझ्या थोडा जवळ जवळ करायचा. तसेच कधी कधी त्याच्या त्या गंमती पण थोड्या वेगळ्याच होऊ लागल्या. मला त्याचे वागणे समजून येत नव्हते आणि आता तर त्याचे माझ्याकडे पाहणे पण बदलताना दिसत होते. मला पण या गोष्टी थोड्या छान वाटत होत्या, कारण मला पण या सर्व गोष्टीची आवश्यकता होतीच. आणि हळूहळू त्याचे वागणे वाढू लागले. पण मी माझ्या धीराला आता काहीच म्हणत नव्हते, कारण मला या गोष्टीमुळे आनंद येत होता. एकदा तर त्याने मला थोडी वेगळीच मस्करी केली, तर मी त्याला म्हणाले, माझी अशी मस्करी नका करत जाऊ. तो म्हणाला, आता वहिनीची मस्करी नाही करणार तर कुणाची करणार? आता मी त्याच्या या बोलण्यावर शांतच होते. आणि एकदा तो माझी कामात मदत करत होता आणि माझ्या बाजूलाच होता. अचानक काम करत असताना माझा हात त्याचा नको तिथे लागला आणि तो माझ्याकडे बघू लागला. त्या दिवशी वातावरण थोडे वेगळेच झाले होते आणि मनात अनेक हालचाली निर्माण होत होत्या. पण कसेतरी आम्ही स्वतःला सावरले. त्या दिवसानंतर धीराचे वागणे अजूनच बदलून गेले आणि हळूहळू ते वाढतच चालले. म्हणून एक दिवस मी त्याला म्हणाले, आजकाल तुमचे वागणे काय बरोबर दिसत नाही. तर तो म्हणाला, तुम्ही आहे तेवढे छान की तुमच्यासोबत मला तसे करायला आवडते. मी पण त्याला मस्करी करून म्हणाले, तुम्ही आता लग्न करून घ्या. तर तो माझ्याकडे बघून म्हणाला, हो आता तुमच्याशीच करायचे आहे. आणि मला त्याचे हे शब्द ऐकून विश्वास वाटत नव्हता. मी त्याला परत म्हणाले, काय बोलले एकदा बोला. तर तो म्हणाला, मला तुमच्याशी लग्न करायचे आहे. तो एकदम माझ्या जवळ आला आणि म्हणू लागला, विचार केला की तुमच्यासारखी बायको मला मिळणार नाही आणि मला तुमची काळजी पण आहे, कारण माझे लग्न झाले तर तुमचे कसे होईल, म्हणून विचार केला की तुमच्याशी करून घ्यायचे लग्न. मी त्याला म्हणाले, पण आपल्या लग्नाला तुमची आई मान्य करेल का? तर लगेच त्याने आपल्या आईला आवाज दिला आणि म्हणाला, आई मला वहिनीशी लग्न करायचे आहे, तर तुझी परवानगी आहे का? माझी सासू म्हणाली, जर तुझी इच्छा आहे लग्न करायची तर मी पण तुला परवानगी देते, कारण किती झाले तरीही आपल्या घरची सून आहे, त्यामुळे मला काही हरकत नाही.
आज माझ्या सासूकडे बघून मला पण फार छान वाटत होते. मी गेले आणि माझ्या सासूला मिठी मारली. त्या दिवसानंतर माझा दीर माझा नवरा होत असल्यामुळे मला आयुष्यात आनंदच आनंद मिळणार होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.